नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे तळेगाव येथे कलागौरव पुरस्कार प्रदान समारंभाचे आयोजन तळेगाव दाभाडे स्टेशन भागात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे मावळ शाखेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे यानिमित्त देण्यात येणारा कलागौरव पुरस्कार महाराष्ट्राची हास्य जत्रा फिल्म विशाखा सुभेदार व पंढरी कांबळे यांना अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे अशी माहिती नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली पुरस्कार प्रदान समारंभ रविवारी दिनांक एकोणीस मे सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास कैलासवाशी गोळवलकर मैदान यशवंतनगर तळेगाव दाभाडे स्टेशन येथे आयोजित करण्यात आला आहे या दरम्यान नाट्य परिषदेचे सल्लागार चंद्रकांत भिडे यांना अमृत महोत्सवानिमित्त जीवनगौरव पुरस्कार तर नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष नितीन शहा व नाट्य परिषदेचे आधारस्तंभ ज्येष्ठ रंगकर्मी अभय लिमये यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येणार ना आहे नाट्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त मधुमित निर्मित मधुसूदन ओझा प्रस्तुत रजनीगंधा या मराठी व हिंदी गीतांच्या मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमास आमदार सुनील शेळके माजी राज्यमंत्री बाळा भेगडे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे पुणे पीपल्स बँकेचे अध्यक्ष जनार्दन रणदिवे ज्येष्ठ संचालक बबनराव भेगडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत मावळ तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन सुरेश धोत्रे यांनी यावेळी केले यावेळी नाट्य परिषदेचे विश्वास देशपांडे संग्राम जगताप तानाजी मराठे योगेश्वर माडगुळकर ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर ओव्हाळ आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रकल्प प्रमुख संग्राम जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाबडे शाखा मावळ एकोणीस वर्धापन दिनानिमित्त मी सर्व आपल्या पत्रकारांचे स्वागत करतो खरं म्हटलं तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद एकोणीस वर्ष पूर्ण झाली त्या एकोणीस वर्षामध्ये नाट्य परिषदने अनेक दिग्गज कलाकार आणले बसवले नाट्य प्रशिक्षण शिबिरं घेतली अशा अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमात मावळमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मावळ शाखेने आपला ठसावून ठेवलेला आहे त्याचे साक्षीदार आपण सगळे पत्रकार देखील आतात आणि आम्हाला नेहमी तुम्ही मदत देखील केलेली आहे त्याच प्रमाणे शाखेचा जे महत्वाकांक्षी प्रकल्प होता तळेगाव शहरामध्ये नाट्यगृह उभं राहा आणि तळेगाव रसिकांना त्याचा आनंद घेतावा म्हणून नगर परिषद असेल त्या तालुक्याचे आमदार असतील माजी मंत्री असतील सर्व राजकीय नेते त्यांच्या पाठीशी लागून आम्ही प्रयत्नशील आहोत त्याचा आराखडा देखील आपण तयार केलेला आहे आणि त्याचं जवळजवळ एक चाळीस कोटी असं बजेट आहे त्यामुळं त्या, त्या तालुक्याचे आमदार माननीय सुनीलजी शेळके आम्ही सर्व संचालक अखेर भारतीय मराठी नाट्य परिषदेचे त्यांच्या पाठीमेगा लाभून लवकरात लवकर नाट्यगृहासाठी आम्हाला पैसे किंवा नाट्यगृह मंजूर करून त्या बजेटमध्ये तरतूद करून नाट्यगृहाचं काम लवकरात लवकर सुरू करावं असे देखील आम्ही त्यांना विनंती करत आहोत आणि ते आपल्या इथं झालेल्या नाट्य नाट्यसंमेलन की जे आपलं तालुक्याचं एक भाग्य ठरलं तर असं वावग बोलता ठरणार नाही कारण ज्या ज्या शाखा आहेत प्रत्येक शाखेला इच्छा असते की एकदा तरी आपल्या शहरामध्ये आपल्या शाखेतर्फे नाट्यसंमेलन व्हावा आणि शंभराव नाट्यसंमेलनाची जिल्ह्यातली सांगता ही आपल्या तळेगाव शहरामध्ये माननीय आमदार सुनीलजी शेळके यांच्या सहकार्याने पूर्ण झाली आणि आजपर्यंतच्या शंभर नाट्यसंमेलनाच्या ना इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जर रसिक असतील ते तळेगाव शहरामध्ये अठरा हजार ते वीस हजाराच्या दरम्यान रसिकाने हजेरी लावली होती हे आजपर्यंत कुठल्याही नाट्य संमेलनात एवढी लोक जमली नाही तो हा आपल्या तळेगाव शहराचा एक बहुमान ठरलेला आहे त्याचप्रमाणे ह्या एकोणीशाव्या नाट्य संमेलना वर्धापना दिनासाठी आपण तळेगाव शहरामध्ये ज्याप्रमाणे नेहमी अनेक दिग्गज कलाकार बोलवतो त्याचप्रमाणे ह्यावेळेस आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम आपली विशाखा सुभेदार व अनेक चित्रपट नाट्यांमध्ये विनोदी काम करणारे आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये काम करणारे पंढरी कांबळे उर्फ प्याडी यांना देखील आपण कला गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करतोय आणि त्यांना सन्मान, सन्मान करण्यासाठी माहेरची साडी फेम अलकाजी कुबर यांच्या हस्ते आपण त्यांना पुरस्कार देतोय आणि ज्यांनी बांधकाम व्यवसाय अनेक तळेगाव शहरामध्ये ओनरशिप सुरू केली आणि नेहमी नाट्य परिषदेच्या पाठीशी उभे राहिले असे चंद्रकांतजी भिडे साहेब आत्ताच त्यांचा पंचाहत्तरावा वाढदिवस झाला हो म्हणून नाट्य परिषदच्या वतीने आपण त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करतोय आणि ह्या कार्यक्रमासाठी या, या तालुक्याचे आमदार प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलजी शेळके माजी मंत्री बाळा तथा संजय बाळा बेगडे मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष आमचे संस्थेचे मार्गदर्शक भाऊसाहेब भुई आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे तसेच बबररावजी वेगडे आणि पुन्हा पिपल बँकेचे अध्यक्ष जनार्दन रनदिवे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि या तालुक्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावा त्याच्यासाठी आपल्या सर्व पत्रकाराला विनंती आहे की आपण आपल्या इलेक्ट्रॉनिक किंवा पेपर मधन जास्तीत जास्त आम्हाला प्रसिद्धी देऊन लोक जास्तीत जास्त जमा होतील अशी अपेक्षा बाळगतो आपण सर्वजण आला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आपण याच एक संपू शकतो त्यांच्याच बरोबर की ज्यांनी आपल्या नाट्य परिषद मध्ये एकोणीस वर्ष जशी नाट्य परिषद स्थापन झाली ज्यांनी आपल्याला नाट्य परिषदेसाठी काम केलं असे आमचे सहकारी मित्र खजिनदार नितीनजी शाह आणि ज्येष्ठ रंगकर्मी आभाजी लिमय यांचा देखील आपण विशेष पुरस्कार देऊन आपण गौरव करण्यात येत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद